आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, Radhekrishna चॅनलवर स्वागत आहे तुमचं. 15% ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा 85% या दोन्ही राऊंडची काल सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. त्यामध्ये 15% कोट्यामध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये 750 जागा होत्या प्लस आणि 85 स्टेट कोट्यामध्ये 3815 जागा होत्या. ह्या राऊंडला अनेक अनेक विद्यार्थ्यांचं BMS होण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे व त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. पुढचे जे प्रोसेस आहे ते पाहूया आपण. BMSचा कट ऑफ लास्ट कॅन्डिडेटचा 286 आलेला आहे आणि ॲडमिशनची तारीख 10/10/2025 ही आहे. दोन्हीही राऊंडची स्टेट कोटा आणि 85 स्टेट कोटा आणि 15% ऑल इंडिया कोटा या दोन्हीही राऊंडची ॲडमिशन घेण्याची 10 तारीख लास्ट आहे. साधारणतः 6 ते 7 दिवसाचा कालावधी दिलेला आहे ॲडमिशनसाठी. ॲडमिशनला जाताना पूर्ण कागदपत्र ओरिजिनल घेऊन जावे, 2 झेरॉक्स सेट करावे, मायग्रेशन घेऊन जावं, मेडिकल सर्टिफिकेट मिळालेले कॉलेज ॲडमिशन घ्यायचं असेल तर रजिस्ट्रेशन फॉर्म भरून द्या. अगर तुम्हाला ॲडमिशन करायचं नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म भरून देऊ नका. पहिल्या राऊंडला नंबर लागलेला आहे, पण पहिल्या राऊंडला नंबर लागलेला आहे पण ॲडमिशन घेऊन रजिस्ट्रेशन दिलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी दुसऱ्या राऊंडला not choice is not available असं आले असेल तर ते विद्यार्थी तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करू शकतात व तिसऱ्या राऊंडला ते जाऊ शकतात. सिलेक्शन लिस्ट तिसऱ्या राऊंडला कॉलेज मिळालं नसेल तर दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन 10 तारखेच्या नंतर करावे लागेल. 10 तारखेला CET सेलची शेड्यूल येईल 10 तारखेच्या नंतर तिसऱ्या राऊंडचं. रजिस्ट्रेशन फॉर्म भरून देणं कंपल्सरी नाही. अगोदर कॉलेज आलं नाही, आवडलं असेल तरच तुम्ही ॲडमिशन घ्या, नाही तिसऱ्या राऊंडला तुम्ही जाऊ शकता. नंतर तिसरा राऊंड चालू होईल. चौथा विषय असा आहे की रिझर्व कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला जर ओपनमधून सीट मिळाली असेल तर तुम्ही घाबरून जाऊ नका. ओपनमधून जरी तुम्हाला मिळाली असेल तर तुमच्या कास्टचे बेनिफिट तुम्हाला मिळणार हे नक्की आहे. ऑल इंडिया कोटा 15%मध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं असेल तर तुम्ही कृपया ते ॲडमिशन घेऊन टाका, कारण तुम्ही 50,000 भरलेले आहेत, 2,000 ॲडमिशनसाठी भरलेले होते, ते 52,000 रुपये तुमचे तुम्हाला मिळणार नाहीत ॲडमिशन नाही घेतलं तर. त्यामुळे तुम्ही जिथं ॲडमिशन मिळालेलं असेल त्या ठिकाणी 15%मध्ये तुम्ही घेऊ शकता. 270, 260 ते 270 अशी त्या ॲडमिशनचे मार्क होते त्या विद्यार्थ्याचे.
85 स्टेट कोट्यामध्ये तुम्हाला चौथ्या राऊंडची वाट पाहावी लागेल. चौथा राऊंड, पाचवा राऊंड नंबर लागतो का नाही ही चिंता असणार. त्यामुळे तुम्ही 15 टक्क्यामध्ये ॲडमिशन नंबर जर लागला असेल तर तुम्ही घेऊनच टाका. आणि दोन्ही ॲडमिशनच्या 10 तारीख आहेत. स्टेट कोटा 15% आणि 85 स्टेट कोटा ह्या दोन्हीच्याही ॲडमिशनच्या 10 तारीखच आहे. दुपारी 12 नंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर तुमच्या लॉगिन IDला तुम्हाला मिळेल. ते डाउनलोड करून घेऊ शकता तुम्ही. महाराष्ट्र CET सेलच्या वतीने BAMS, BUMS, BHMS या दोन्ही राऊंडमध्ये 85 स्टेट कोटा या आणि 15% IQ quota या तिन्हीमध्ये मॅनेजमेंट कोटा या राऊंडमध्ये सर्व विद्यार्थ्यांना ॲडमिशन BAMS, BHMS, BUMS मिळालेले आहे. मागच्या राऊंडमध्ये काही विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं नव्हतं, या राऊंडला ॲडमिशन मिळालेलं आहे. तर ॲडमिशनसाठी 10 ऑक्टोबर लास्ट डेट, 10 ऑक्टोबरपर्यंत 5:30पर्यंत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. स्टेट कोटा 15% आणि स्टेट कोटा 85%. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ कसा गेलेला आहे ते पाहूया. अशीच माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.